नॅनो बनानामध्ये तुम्ही फोटोज तर बनवले, पण त्या फोटोजला तुम्हाला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करायचे का, पण त्याची प्रोसेस तुम्हाला माहित नाहीये. तर या व्हिडिओमध्ये मी त्याची पूर्ण प्रोसेस इन डिटेलमध्ये सांगितलेली आहे. जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, शेजारी येणारे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत लगेच येतील. चला सांगतो, व्हिडिओ फक्त दोन ते तीन मिनिटांची असणार आहे, इन डिटेलमध्ये सांगणार आहे. काही क्लिक बेट वगैरे तुम्हाला एंगेज करण्यासाठी काहीच नाहीये, फक्त प्रोसेस आहे. मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात पहिलं तुम्हाला गुगल जेमिनी ओपन करायचे आणि क्रिएट इमेज वरती क्लिक करायचे. डायरेक्ट तुम्ही प्रॉम्प्ट पेस्ट करू नका, जेणेकरून इमेज थोडीशी वेगळी डिझाईन होते. त्यामुळे क्रिएट इमेज वरती क्लिक करायचं, अपलोड इमेज करायची, जी इमेज तुम्हाला लागणार आहे ती इमेज तुम्ही अपलोड करू शकता. आता इथं आपण आपल्या बिझनेस म्हणजे ब्रह्मांड मेन्सवेअरची इमेज घेतलेली आहे आणि मी हा प्रॉम्प्ट पेस्ट केला आहे. प्रॉम्प्ट सगळे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. त्यानंतर ना इथं तुम्हाला एक टेक्स्ट ऍड करायचा जो तुम्ही कस्टम करू शकता. मी ब्रह्मांड मेन्सवेअर करणार आहे कारण लोगो सुद्धा त्याचाच आहे. तर ब्रह्मांड मेन्सवेअर टाकलं, त्यानंतर ना तुम्हाला सबमिट वरती क्लिक करायचंय. सबमिट वरती क्लिक केल्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला एक थोडंसं एक ते दोन मिनिटं वेट करायचं. इमेज जनरेट होते, इमेज प्रॉपर जनरेट होते, त्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओ आपण डेली घेऊन येणार आहे आता रिलेव्हंट टू ए आय आणि ए आय आपल्याला कसं हेल्प करतं आपल्या डेली आयुष्यामध्ये किंवा बिझनेसमध्ये किंवा जॉबमध्ये. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही एकदम क्वालिटीमध्ये एच डी मध्ये ही इमेज क्रिएट झालेली आहे. खूप प्रीमियम लुक देत आहे, तुम्ही जर बघत असाल तर एकदम प्रीमियम वाटत आहे. आता मी डाउनलोड करून घेतोय. डाउनलोड झाल्यानंतर ना तुम्ही ती इमेज बघू शकता. आता आपल्याला काय करायचंय, व्हिडिओ कन्वर्ट करायचं. आता आपण गुगलला जाणार, पिकवर्से डॉट ए I search करणार, त्या वेबसाईटला येणार. या वेबसाईटवरनं आपण व्हिडिओ क्रिएट करणार आहोत. आपण पहिलं यूज केलं गुगल जेमिनीचा. ओके, आता आपण जी इमेज क्रिएट झाली आहे ना त्या इमेज आपण इथं ऍड करून इथून व्हिडिओ क्रिएट करून घेणार आहे. इथं सगळ्यात पहिलं तुम्हाला साइन अप करून घ्यायचं तुमच्या मेल I D वरनं, कारण मेल I D असणं खूप गरजेचं आहे आणि सगळ्यांकडे ती असतेच. तर इथं ते झाल्यानंतर ना, लॉग इन झाल्यानंतर ना तुम्हाला इथं इमेज सिलेक्ट करायची आहे जी तुम्ही जेमिनीमध्ये क्रिएट केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक स्पेशल प्रॉम्प्ट आहे जो की तुमची व्हिडिओमध्ये कन्व्हर्जन करणार आहे, कन्वर्ट करणार आहे. इथे तुम्हाला तो प्रॉम्प्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर ना तुम्हाला जस्ट क्रिएट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला हवे असतील किंवा लर्निंग करायचे असेल न्यू ए I tools सोबत तर माझ्या चॅनल शिवाय तुम्हाला पर्याय नाही. ते झाल्यानंतर ना क्रिएट बटनावरती क्लिक करायचे. क्रिएट बटनावरती क्लिक केल्यानंतर ना तुमची व्हिडिओ क्रिएट व्हायला सुरुवात होईल आणि याच्यासाठी सुद्धा तुम्हाला सेम टाइम लागणार आहे, एक ते दोन मिनिटं. तुम्ही थोडंसं तर वेट करू शकता एवढ्या भारी कामासाठी.
व्हिडिओ क्रिएट झालेली आहे. आता व्हिडिओ तुम्हाला बघायची असेल तर कशी बघायची, काही असं मोठं मोठं रॉकेट सायन्स नाही त्यासाठी, जस्ट तुम्हाला क्लिक करायचे त्या व्हिडिओवरती आणि त्यानंतर तुम्ही फुल फ्लेज करू शकता. जर तुम्ही लॅपटॉपमध्ये बघत असाल, हे बघू शकता आपली व्हिडिओ क्रिएट झालेले आहे, खूप सुंदर दिसत आहे, प्रीमियम लुक देत आहे. जसं की एक कॉम्प्युटरमध्ये दिसते, एक बंडलमध्ये दिसते आणि एक आपल्या हातामध्ये एक जसं की आपलं एक स्टँडी असतं त्या टाईपमध्ये इथं दिसते. खूप सुंदर झालेला आहे व्हिडिओ. त्यानंतर तुम्हाला खाली ते डाउनलोडचा ऑप्शन दिसत असेल, डाउनलोड वरती क्लिक करायचं, डायरेक्ट तुमच्या मोबाईलमध्ये ती व्हिडिओ येऊन जाईल किंवा लॅपटॉपमध्ये ती व्हिडिओ येऊन जाईल.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि तुम्हाला अजून जर ए आय बद्दलची माहिती हवी असेल किंवा ए आय बद्दलचे टूल्स तुम्हाला गो थ्रू करायचे असतील किंवा टूल्स जाणून घ्यायचे असतील, मला कमेंट्स करा, तशी मी त्यावरती देखील व्हिडिओ घेऊन येईल.